नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. 11 गुरुवारचे नियम, मांडणी व संकल्प कसा करायचा? तर पहिलं आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प केला नाही तर आपल्याला फळ मिळत नाही आणि आपला विश्वास उडू लागतो आणि आपण म्हणतो की एवढी सेवा केली पण मला फळ मिळालं नाही. तर आपण व्यवस्थित माहिती घेऊन हे व्रत करायचे आहे आणि मग बघा, या व्रताचे फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वप्रथम तुम्हाला मठात किंवा केंद्रात जाऊन स्वामींना एक नारळ, खडीसाखर ठेवून प्रार्थना करायची आहे की मी हे 11 गुरुवाराचे व्रत करणार आहे. तर इथे प्रथम तुमचे नाव व गोत्र सांगायचे आहेत. तर गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र असं सांगू शकता व तुमच्या मनातली इच्छा म्हणा व खडीसाखर आणि नारळ ठेवून हे व्रत निर्विघ्नपणे पार पडू दे अशी प्रार्थना करून घरी या. मग तुम्ही तुमची सेवा सुरू करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला घरी येऊन मांडणी करायची आहे. तुम्ही जिथे मांडणी करणार आहे ती जागा स्वच्छ पुसून तिथे थोडीशी रांगोळी काढू शकता, नाहीतर स्वास्तिकही काढू शकता. नंतर तिथे चौरंग किंवा पाट मांडून तुम्ही त्यावर एक कपडा अंथरायचा आहे. तुम्ही कुठल्याही रंगाचा कपडा अंथरू शकता, फक्त काळा रंग घेऊ नका. त्यानंतर तुम्हाला स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून व्यवस्थित मांडून घ्यायचा आहे व नंतर तुम्हाला घंटी व शंख ठेवायचा आहे. शंख नसला तरी हरकत नाही, घंटी ठेवायची आहे. त्यानंतर स्वामींना खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही गूळ व फुटाण्याचा नैवेद्यही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला फूल व जे काही तुम्ही हार वगैरे आणला असेल ते व्यवस्थित अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा? एक ग्लास पाणी घ्या, एक ताट घ्या, आपल्या उजव्या हातात एक फूल, तांदूळ व हळद कुंकू व पाणी ठेवावे व सर्वप्रथम तुमचे नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणू शकता.
आणि आपली जी काही इच्छा आहे ती म्हणून तुम्ही ते पाणी ताटात सोडावे. मग तुम्ही सर्वप्रथम स्वामी स्तवनचा पाठ करायचा आहे व त्यानंतर तुम्ही प्रथम 11 माळी जप करायचा आहे स्वामी समर्थाच्या नावाचा व त्यानंतर तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्हाला गुरुचरित्राचे 21 अध्यायचा पठण करायचा आहे. 1 ते 21 अध्याय तुम्हाला पठण एका बैठकीत करायचा प्रयत्न करायचा आहे. पण जे जास्त वेळ नाही बसू शकत त्यांनी मात्र उठत बसत करू शकता. जे काही करा अगदी मनापासून करा. अटी नियमांच्या मागे लागू नका, सेवेच्या मागे लागा. मग आता उपवास करायचा का? तर हो, उपवास करायचा. तुम्ही दूध, फळ, खिचडी इत्यादी खाऊ शकता. मग संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला आरती करायची आहे. मग नैवेद्य दाखवून, नैवेद्य बिन कांदा लसूणचा करा शक्यतो व नैवेद्य दाखवून तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. तर ही होती 11 गुरुवारची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.